राज्यामध्ये पुन्हा कोरोनाची धास्ती. मुंबईमध्ये 53 रुग्ण तर पुण्यामध्ये सुद्धा कोरोनाचा शिरकाव. काळजी घेण्याचं प्रशासनाचं आवाहन. छगन भुजबळ यांनी घेतली कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ. धनंजय मुंडेंचं खातं भुजबळांकडे जाण्याची शक्यता. मंत्रिपद मिळताच भुजबळांची नाराजी दूर. भुजबळांची मंत्रिपदी वर्णी लागल्यानंतर कार्यकर्त्यांचा एकच जल्लोष. नाशिकमध्ये भुजबळ समर्थकांचा फटाके फोडत आनंदोत्सव. भुजबळ मंत्री झाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह. एका भ्रष्ट मंत्र्यांच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री. छगन भुजबळांच्या शपथविधीवरून अंजली दमानिया यांची एक्सपोस्ट. राजकारणात सभ्य माणसं मिळत नाहीत का, दमानियांचा सवाल. छगन भुजबळांना मंत्रिपद देणं ही अजित पवारांची मोठी चूक, परिणामांना सामोरं जावं लागेल, मनोज जरांगेंचा इशारा. मंत्रिमंडळात छगन भुजबळांच्या एंट्रीमुळे नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा वाढला. दादा भुसे आणि गिरीश महाजनांच्या स्पर्धेत आता भुजबळांचंही नाव. अरुण डोंगळे यांनी दिला गोकुळच्या अध्यक्षपदाचा राजीनामा. आता अध्यक्षपदी कुणाची वर्णी लागणार याची उत्सुकता. बीडमधील समाधान मुंडे मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल. भागवत साबळे, सुरेश साबळेसह 8 जणांवर गुन्हा दाखल. समाधान मुंडेंच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल. अंबरनाथ CSMT लोकलमध्ये महिलेला मारहाण. दिव्यांगांच्या डब्यात महिलेला मारहाण. सीटवरून बसण्यावरून महिलेला अमानुष मारहाण. पाकसाठी हेरगिरी करणारी ज्योती मल्होत्रा NIAच्या ताब्यात. पहलगाम हल्ल्यापूर्वी ज्योतीनं काश्मीर दौरा केल्याचंही उघड. चीन पाकिस्तानच्या सीमांसंदर्भात ज्योतीला विशेष रस. भारत आणि पाकिस्तान युद्धात अण्वस्त्र वापरण्याचे संकेत नव्हते, अमेरिकेची मध्यस्थी सुद्धा नव्हती, परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांचं स्पष्टीकरण. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ आणि लेखक डॉक्टर जयंत नारळीकर यांचं निधन. वयाच्या 86व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. पुण्यातील राहत्या घरी वृद्धापकाळानं निधन.